हां, नमस्कार.
नमस्कार साहेब.
काय नाव तुमचं?
मुनीर दाऊद पटेल, राहणार निमगावसावा, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
हां. हां, हे कोण आहे तुमच्याबरोबर?
हे वडील आहे माझे, दाऊद बाबू पटेल नाव नाव आहे यांचं.
हां, काय नाव आहे यांचं? हां, काय तुम्ही आज या ठिकाणी उपोषणाला बसले, काय प्रकरण आहे?
साहेब, विषय असा असा आहे का एकोणीसशे त्रेसष्ट साली माझ्या आजोबांनी दोनशे रुपयाला तीनशे एक्क्याऐंशी गट तीनशे एक्क्याऐंशी गट हे दोनशे रुपयाला गहाण ठेवलं होतं बबन तुकाराम बोराडे यांच्याकडे.
हं, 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 हं,
त्याची दहा वर्षाची मुदत होती मागे घेण्याची. तर यांनी बबन तुकाराम बोराडेंनी त्यांच्यापासून तीन वर्षाच्या एकोणीसशे त्रेसष्ट साली गहाण ठेवलं होतं.
हं, हं.
एकोणीसशे सहासष्ट साली ते पर परत मागे घेतलं ते पूर्ण क्षेत्र दोनशे रुपये त्याला देऊन. आणि त्याच तारखेला सोळा
ते कोणी दिलं होतं का आणि ठेवलं होतं?
आजोबांनी दिलं होतं दोनशे रुपयाला, बाबू बाबन पठार बाबन पठार यांनी दोनशे रुपयाला दिलं होतं एकोणीसशे त्रेसष्ट साली.
काय नाव त्यांचं आजोबांचं? बाबू? हां हां हां
आणि एकोणीसशे सहासष्ट साली ते क्षेत्र परत दोनशे रुपये देऊन मागे घेतले.
हां हां.
आणि त्याच दिवशी त्याच तारखेला सोळा जून एकोणीसशे सहासष्ट त्याच दिवशी परत शंभर रुपयाचं खरेदी दाखवलं त्याच्यावर का आम्ही हे क्षेत्र बबन तुकाराम बोर बोराडे यांनी का आम्ही हे क्षेत्र विकत घेतले असं दाखवलं. आणि सगळे हे आता हे बघा दस्ते माझ्याकडे सगळे बोगस दस्ते केले ना, माझ्या आजोबांच्या याच्यावर सही आहे ना आजोबांचा याच्यावर फोटो आहे ना वारसांचा याच्यावर सही आहे. हे सगळे बोगस कागद करून तलाट्यांना पैसे देऊन हे दस्त बनवले त्यांनी आणि सगळे बोगस आहे.
तुमची मागणी काय आहे मग इथं बसले तुम्ही नेमकं?
आमची आमची मागणी अशी साहेब, आम्ही महसूल अधिकाऱ्यांना अर्ज केले होते आमचा आयसाचा विषय आहे, याच्यावर तुम्ही आमचे भूमिका अशी आहे का तुम्ही हे दस्त रद्द करा बुवा.
हां हां हां.
तर त्यांनी त तहसील साहेब, कलेक्टर साहेब, तलाठी साहेब, पोलीस स्टेशनला अर्ज केले होते. त्यांनी कोणतीही दखल नाही घे घेतलीच नाही याच्यावर या कारणास्तव. त्यामुळे आम्हाला इथं उपोषणाला इथं तहसील कार्यासमोर बसायला लागलं.
तुमची मागणी पूर्ण नाही झालीच नाही तर काय आहे तुमचं पुढचं काय भूमिका राहील?
आम्ही अमर उपोषण करायला तयार आहे, आम्ही बसून राहणार नाही.
नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
याकूब अकबर पठाण, निमगावसावा, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
हां
हे माझे वडील आहेत अकबर आंबीर पठाण.
हां.
हे महसूल खात्याला आमची एवढी विनंती आहे की जे आम्हाला पत्र देतात ते आम्हाला न विचारता बुवा रस्ता व्हावा, ते जबरदस्ती करतात आम्हाला का बुवा आम आम्ही तुम्हाला मारू, हे करू, ते करू. आम्ही नसताना वडिलांना, आईला, यांना बोलत्यात का इथून जायचं आम्हाला सोयी काय आहे का, आम्ही काय त्यांना काय बुवा वावर काय वावर घेण्यासाठी काही हे दिलं होतं का, त्याच्यामुळं ते आमच्या वावरातून रस्ता मागत्यात. हे
कोण मागते तुमच्या?
समोरची पार्टी
सम समोरची पार्टी जी माग सलीम अल्ली पटेल
उसका नाम क्या है? आमीना.
हां
हा आम जबरदस्ती करतोय.
हां
जबरदस्ती केल्यानंतर तो धमकी देतो तिथे येऊन, पोलिसांना हे करीन ते करीन बुवा आणि त्यांना आणीन आणि तुमचं काही नाही इथं, तुम्हाला उठून लावीन इथून.
हां.
आम्ही म्हणतो काय आमचं आमचं हे सातबारा आहेच. हा, आम्ही आई शंभर वर्षापासून तिथं राहतोय.
हं.
हा, तरी तो धमक्या देतोय आम्हाला. धमक्या देऊन आमची हीच अं, विनंती आहे.
ब- का धमक्या का देतोय तुम्हाला?
धमक्या र- रस्ता मला जायला रस्ता पाहिजे, मी मी कुठून
रस्ता व्हावा म्हणून.
हां.
जायचं? आमचं म्हणणं हे का बुवा आ, तो रस्ता करतो ना, मग आम्हाला इथून तिथून आम्हाला या वावरामध्ये जायला रस्ता नाही शेतीमध्ये.
हां.
मग तो र- तुझ्या वावरातून दे ना. म्हणतो माझ्या वावरातून कशाला देऊ, माझ्या वावरातून द्यायची गरज नाही.
हं.
मा मला काय हे क- केलं का तुम्ही क- काढून दिलं का तुम्हाला पुढं? तर म्हटलं आम- काढून नाही दिलं तर मग तू आम आमच्या वावरातून कशाला घेतो? आ, तू तू आपला बघ ना, तुला जायचं कुठून काय करायचं, आम आमचा संबंध नाही ना.
त्याची खरेदी त्याची खरेदी त्याची खरेदीचं वावर
हा, खरेदी ती मागणी एवढी का रस्ता न व्हावा ही आमची मागणी आहे.
हां.
तिथून काय कॅन्सल व्हावा रस्ता.
हां.
आमची बा बांधे बांधावर झाडं झुडपं आहे, त्याच्या
हां.
घर आहे आमचं शेजारी
घर आहे आमचं तिथं, त्याच्यामुळं आम्ही रस्त्याचा ना हरकत आमची आहे तिथं.
तिथं.
नमस्कार, तुमचा काय विषय?
नमस्कार. आमचा शेतीबद्दल विषय.
काय नाव तुमचं?
खुदा इस्माईल पठाण, निमगावसावा, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
हां. हां. काय विषय आहे तुमचा?
शेतीचा विषय.
हा, बोला ना मग, काय आहे नेमकं शेतीचा विषय?
गट नंबर दोनशे बत्तीस, सर्वे नंबर बत्तीस, बत्तीस मधील गट नंबर दोनशे बत्तीस हा आंबीर सागाजीला दिला मालकी हक्काचा वडिलोपार्जित जमीन शेतजमीन.
हां. हं. हं. हं.
आणि नंतर एकोणीसशे त्र्याहत्तर साली दगडू गंजू पठाण यांनी तहसीलदाराला अर्ज दिला.
हं.
एक आंबीर सागाच्या नावी एकत्रीकरणात गट चुकून गेला.
हं.
हे सत्त्याण्णव फेरफार करून बोगस दस्त करून त्यांच्या नावी सातबाराचा उतारा त्यांच्या नावाने निघाला. आंबीर सागाजीचे नाव डायरेक्ट वगळून टाकले. हे सत्त्याण्णव फेरफार रद्द होऊन आंबीर सागाजीच्या नावी जशी जमीन होती तसे वारस हक्काने इस्माईल आंबीर पठाण यांच्या नावे परत केले.
परत या.
तहसीलदार साहेबांनी त्यांच्यावर कारवाई करावा आणि हे आम्हाला न्याय मिळवून द्यावा. हा, आम्ही साखळी उपोषणाला बसलेलो आहे जुन्नर जुन्नरमध्ये. हा.